नमस्कार, Max Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतो की मराठा समाजाला शासनानं दहा टक्के आरक्षण, वेगळं आरक्षण दिलं आणि याच आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी आता मराठा तरुण आता समोर आलेले आहेत. मात्र राज्यामध्ये पोलीस भरतीची जे पोलीस भरती काढलेली आहे आणि याच पोलीस भरतीसाठी अ, अनेक तरुण मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरण्यासाठी अ, सज्ज झालेले आहेत. मात्र तरुणा तरुणांपुढे जी मोठ्या अडचणीचा सामना तरुणांना करावा लागतोय, काय नेमक्या अडचणीत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काय वाटतंय या ठिकाणी तुमच्या पुढे नेमक्या काय काय अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागतोय, काय अडचणी आहेत आणि शासनाने नेमक्या कोणत्या अटी घातलेल्या आहेत, काय सांगताय?
जे महाराष्ट्र शासनाने एस सी बी सीचं आरक्षण दिलेलं आहे, त्याची जे आत्ता पोलीस भरतीचे फॉर्म निघलेले आहे त्याची एकतीस मार्चची वैधता आहे. पण आम्हाला एस सी बी सीमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे ते जे सध्या सर्टिफिकेट कुठं चालू नाही महाराष्ट्रामध्ये. आणि जे पहिले आमचं ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण होतं तर ते आमचं रद्द झाल्यामुळे आम्हाला दोन्हीकडे कुठंच फॉर्म भरता येत नाही. डायरेक्ट आम्हाला ओपनमध्ये जाण्याची परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे आम्ही कोणत्याच ह्याच्यात बसत नाही. तर ती आमची शासनाने लवकरात लवकर काहीतरी ह्याच्यावर मार्ग काढावे आणि आम्हाला जी एकतीस मार्चची जी मुदत दिलेली आहे त्याच्या आतमध्येच घेऊन एक सुरळीत करावं.
आम्हाला ई डब्ल्यू एस असेल किंवा ई सी बी सीमधून कोणती कोणत्या तरी ठिकाणाहून एक फॉर्म भरण्याची परवानगी द्यावी असं त्यांची मागणी आहे. काय वाटतंय, एकीकडं अ, शासनानं दहा टक्के आरक्षण वेगळं आरक्षण दिलं, अ, जरांगे पाटलांची जी मागणी होती की आम्हाला सगळे सोयऱ्यामधून अ, सगळे सोयरे जे आहेत तो तो अध्यादेश अ, जारी करावा, मात्र आता शासनाने दहा टक्के आरक्षण दिलंय आणि पोलीस भरती काढली. तुम्ही गेले अनेक दिवसापासून पोलीस भरतीची प्रॅक्टिस करताय, काय सध्या अडचणीचा सामना तुम्हाला फ- आता फॉर्म निघाले, काय तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागतो?
सर्वप्रथम तर मी राज्य सरकारला असं सांगू इच्छितो की जे जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे, सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा, ती त्यांची मागणी अ, मंजूर करावी. आणि राहिला प्रश्न जे आमच्या विद्यार्थ्याचा, आमच्या विद्यार्थ्याचा जर सरकार सातत्याने छळ करत आहे. आम्ही ई डब्ल्यू एसमध्ये गेलो, S A B C S A B C गेलो, सर्टिफिकेट नाही देत. आम्ही जायचं तरी कुठं आहे? आम्हाला एक तरी सांगा ना, ई डब्ल्यू एसमधून भरावा का एस ए बी सीतून भरावा? जे आम्ही दोन हजार एकोणीस साली जे S A B C certificate काढले होते त्याचं करायचं काय, याची बी स- सरकारने हे केलेलं नाही आहे. आणि राहिला सवाल, आता कालच अ, म, न्यायालयाने एक अ, हे केलं स्टेटमेंट की जो आम्ही निर्णय देऊ त्याच्या अधीन राहू. जर आमची उद्या जर आमची नियुक्ती झाली एस ए बी सीमधून आणि जर उद्या आमचं आरक्षण उडालं तर त्याला जिम्मेदार कोण? आम्ही काय करायचं? आमची आम्ही सर्व सरकारच्या स्टेप पायऱ्या सर्व हे प- काय म्हणता येईल, अ, अ, प- पात्र होऊन सुद्धा आमची जर नियुक्ती होत नसेल तर आम्ही करायचं काय? याला जिम्मेदार कोण?
या सर्व प्रक्रियेला जर काही अ, अडचण आली तर त्याला जिम्मेदार कोण असं त्यांचं म्हणणं आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीची अ, भरती प्रक्रिया चालू आहे आणि एकीकडं अ, काय नेमक्या तुमच्या पुढं स- मराठा समाजाचे जे तरुण आहेत त्यांच्या पुढं तुमच्या पुढं नेमक्या काय अडचणी काय सांगताय?
अडचणी अशाच सर, आत्ताच नुक पोलीस भरतीची सतरा हजाराची जागा ॲड आलेली आहे. सतरा हजार म्हणजे जवळपास दहा टक्के जर धरलं तर सतराशे जागा हा मराठा तरुणाला एस सी बी सी अंतर्गत भेटणार आहेत. पण जर एस सतराशे जागाच्या नंतर तुम्ही जर सर्टिफिकेटच वितरित न नसताना करत करत नसताल तर हे जागा देणार कोणाला तुम्ही? आणि जर आम्हाला जरी आम्ही त्याच्यातून नियुक्त आमचे आम्ही जरी पात्र झालो त्याच्यामध्ये एस सी बी सीमध्ये न्यायालयाचा जो निर्णय असेल त्याच्या अधीन राहून तुम्ही आम्हाला नियुक्ती देणार आहे. जर न्यायालयाने जर हे आरक्षण रद्द केलं किंवा व- बाद केलं तर आम्हाला नियुक्ती तुम्ही न्यायालय देणार नाही. ह्याच्यामध्ये आम्हाला संभ्रम आहे की आम्ही ओपनमध्ये फॉर्म भरावा, ई सी बी सीमधून भरावा का डब्ल्यू डब ई डब्ल्यू एसमधून भरावा.
महत्त्वाचा त्यांच्या पुढे मोठा संभ्रम आहे. एकीकडं ई डब्ल्यू एस मधून भरावा का ई सी बी सी मधून भरावा की ओपन मधून भरावा. ओपन मधून जर भरला तर जी जागा आहे त्या कमी मिळतात, त्यामुळे आणि एकीकडे शासनानं दहा टक्के आरक्षण दिलंय, मग नेमक्या कोणत्या ठिकाणावरून फॉर्म भरावा हा मोठा संभ्रम त्यांच्या पुढे आहे. काय वाटतंय, तुम्ही गेले अनेक दिवसापासून पोलीस भरतीची प्रॅक्टिस करताय आणि इकडं आता सध्याची नेमकी अडचण काय आहे तुमच्या पुढं?
अ, आता फॉर्म कुठून भरावा हेच कन्फर्म नाही आहे. एस सी बी सीमध्येही नाही आणि ई डब्ल्यू एसमधून बी नाही. हं? प्रचंड मेहनत करून अ, भरती व्हायचं, आपण भरती होणार, आपला रिझल्ट येणार आणि रिझल्ट रिझल्ट आल्यानंतर देखील जर आपण एस सी बी सीतून फॉर्म भरला आणि न्यायालयाने हे आरक्षण रद्द केलं तर आपण तिथं जॉईन होऊ शकणार नाहीत. हां, आणि अ, आरक्षणाचा फायदा एकच की जर आपण ओपनमधून बसलो नाही तर कमीत कमी आरक्षणामध्ये तरी बसू, आणि आरक्षणात बसून जर परत न्यायालयाने सांगितलं की हे आरक्षण ग्राह्य नाही तर तिथं आपण ओरडू. मग अ, याच्यामध्ये आमच्या रोजीरोटीचा प्रश्न येतो. मग जर आम्हाला आरक्षण दिलंय तर मग ते कमीत कमी आम्हाला लवकर त्याचं क्लिअर तरी करावा किंवा तुम्ही ई डब्ल्यू एसमधून भरा ना- किंवा एस सी बी सीतून भरा. आणि एस सी बी सीतून भरायचं आहे तर मग त्यांनी सर्टिफिकेट आम्हाला एकतीस तारखेच्या अगोदर द्यावा आणि जर सर्टिफिकेट भेटले तर आम्ही त्याच्यातून भरू. हां, आणि ते पण पुढे क्लिअर नाही आहे की ते न्यायालयात टिकल का नाही. त्याच्यामुळं एकतर न- पटकन त्यांनी क्लिअर करावा आणि आम्हाला सर्टिफिकेट द्यावा, नाहीतर मग ही भरती होईपर्यंत ई डब्ल्यू एस आम्हाला पुढे कंटिन्यू ठेवण्यात यावं.
तरुणांपुढे मोठा पेच निर्माण झालेला आहे. काय सांगता येईल, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जी सांगितलं होतं की मी दहा टक्के वेगळं आरक्षण दिलंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि वेगळं अधिवेशन घेऊन हे आरक्षण दिलं गेलंय, तुम्हाला वाटतंय का टिकणार नाही, असं काय वाटतंय नेमकं?
आता महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर आहे.
हात सोडा.
यामध्ये जरांगे पाटलांनी आंदोलनाच्या नंतर अनेकांच्या कुणबी नोंद सापडल्या आहेत, परंतु ज्यांच्या कुणबी नोंद सापडल्या आहेत अशा सुद्धा परिवाराला कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही. आणि शासनाने जे काही आता दहा टक्के ई डब्ल्यू एसमधून आरक्षण दिलेलं आहे ते लागू करून सुद्धा शासन आता कुठल्याही विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करत नाही. अशामध्ये महाराष्ट्र शासनाने आता पोलीस भरतीची ॲड काढलेली आहे.
मला अशी शंका येते की शासन जाणून बुजून मराठा समाजाला नोकर भरतीपासून वंचित ठेवते का काय, असा आमच्या मराठा समाजाला प्रश्न पडला आहे. आज हजारो लाखो मराठा समाजाचे युवक हे नोकरी नसल्यामुळे अनेक अडचणींना सामोरं जात आहेत. आजच्या परिस्थितीमध्ये पाहिलं गेलं तर मराठा समाजाचे युवक हे आता ई डब्ल्यू एसमधून पोलीस भरतीचा फॉर्म भरावे का एस ई बी सीमधून भरावा का कुणबी प्रमाणपत्र भेटलं त्या प्रमाणपत्र हातामध्ये नाही पडलं तर फॉर्म तरी भरायचा कुठून? जर ओपनमधून भरला तर ओपनमध्ये जागा तोडक्या असतात, चार पाच सहा सात हजारो लाखो जर तरुण मराठा समाजाचे बेरोजगार असतील आणि मराठा समाजाचा शंभर टक्के कुठले अधिकृत आरक्षण नसेल तर मराठा समाजाच्या युवकांनी नेमकं फॉर्म कुठून भरायचा?
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही दहा टक्के आरक्षण दिले.
बरोबर आहे, मुख्यमंत्री साहेबांनी जसं दहा टक्के आरक्षण दिले तसं त्यांनी घोषणा केली आहे, मान्य आहे, विधानसभेत पण तसा ठराव मंजूर झाला आहे, परंतु ते दहा टक्के आरक्षण देऊन सुद्धा एकाही विद्यार्थ्याला त्या दहा टक्के आरक्षणाचा फायदा प्रमाणपत्र वाटप केलं नाही. जर पोलीस भरतीचा फॉर्म भरायचं झालं तर ई डब्ल्यू एसचा फॉर्म दहा टक्के आरक्षणाचा प्रमाणपत्राचा नंबर विचारला जातो, ज्या नंबरवरती तुम्ही प्रमाणपत्र भेटले त्या अधिकाऱ्याची स्वाक्षरी विचारली जाते. जर तुम्हाला प्रमाणपत्राचं वाटप झालं नसेल तर तुम्ही फॉर्म तरी भरायचा कुठून? हा प्रश्न मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना पडलेला आहे आणि मराठा समाजाचे विद्यार्थी यामुळं या पोलीस भरतीमधून कुठेतरी वंचित राहील आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून माझी एक मराठा समाजाच्या वतीने एक शासनाला विनंती आहे की शासनाने कुठेतरी एक टायटल क्लिअर करावं. एकतर ई डब्ल्यू एसचे प्रमाणपत्र दहा टक्केचे दहा टक्केचे एकतीस मार्चला शेवट तारीख पोलीस भरती, त्याच्या अगोदर वीस मार्चच्या अगोदर सरसकट विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसचे दहा टक्के प्रमाणपत्र वाटप करावे ज्यांच्या कुणबी नोंद सापडली नाही त्यांना, आणि ज्यांच्या कुणबी नोंद सापडल्या आहेत त्यांना प्रत्यक्ष शंभर टक्के कुणबी नोंदच्या प्रमाणपत्र वाटप करून व्हॅलिड सुद्धा करावे, जेणेकरून मराठा समाज हा पोलीस भरती नव्हे तर इथून पुढे जे काही महाराष्ट्र शासन नोकर भरती काढेल त्यापासून एकाही भरतीमध्ये मराठा समाजाचा युवक हा नोकर भरतीपासून वंचित राहणार नाही, अशी मराठा महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी सुविधा करावी, अशी आमची मराठा समाजाची मागणी आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं की जे तरुण आहेत पोलीस भरती अ, साठी जे तयार आहेत, फॉर्म भरण्यासाठी तयार आहेत, मात्र एकीकडं राज्य शासनानं मोठ्या प्रमाणामध्ये अडचण या ठिकाणी करून ठेवल्याचं हे तरुण सांगत आहेत. मात्र शासन याच्यावर कसा निर्णय घेते हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. हरिदास तावडे, Max Maharashtra, Beed.